मंत्र मारून महिलेवर पाणी शिंपडले आणि मंतरलेले तेल पिण्यास दिल्यामुळे महिलेचा मृत्यू झाल्याप्रकरणी कोपरगावात फादर विरुद्ध जादूटोणा प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सध्या जग 21व्या शतकात असला तरी भारतात अजूनही अंधश्रद्धा मोठ्या प्रमाणात रुजली आहे. विज्ञान इतके पुढे गेले आहे की आज कोणतीही गोष्ट अशक्य नाही. अंधश्रद्धांमुळे अनेकांना आपला जीव गमवावा लागलाय. याची प्रचिती नुकतीच कोपरगावात आली आहे. काविळ झालेल्या महिलेला औषधोपचार न घेण्याचा सल्ला देऊन मंत्र मारून पाणी अंगावर शिंपडले, तेल कपाळावर लावण्यास दिले. त्यानंतर काही दिवसातच महिलेचा मृत्यू झाला. महिलेच्या मृत्यूस जबाबदार असणाऱ्या फादर चंद्रशेखर गौडाविरुद्ध कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संजय जीवन पंढरे हे कोपरगाव शहरातील खडकी परिसरात राहतात. त्यांच्या घराजवळच बहीण वनिता विश्वनाथ हरकळ राहत होती. दिनांक 1 जुलै रोजी वनिता आजारी पडली. तिला संजय पंढरे यांचा पुतण्या विवेक पंढरे डॉक्टरांकडे घेऊन गेला. त्यानंतर पुन्हा 3 जुलै रोजी डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर कावीळ झाल्याचं सांगितलं. काही जणांनी आयुर्वेदिक औषधी घेण्याचा सल्ला दिला, तर पुतण्या संजय पंढरे हा सायंकाळी औषधी घेऊन घरी आला तेव्हा समतानगर चर्चमधील फादर चंद्रशेखर गौडा हे वनिता यांच्या शेजारी बसले होते. ते म्हणाले की यांना कुठलाही आजार नाही, कोणतंही औषध घेऊ नका, त्यांना बाहेरचं झालंय. त्यानंतर फादरनं त्यांच्याकडे असलेल्या तेलाच्या बाटलीवर हात ठेवून मंत्र म्हटले. बाटलीतील पाणी हातावर घेऊन मंत्र मारून ते पाणी वनिता यांच्या अंगावर शिंपडलं आणि दिवसातून 3 ते 4 वेळेस हे तेल पिण्याचा सल्ला दिला. हे कृत्य केल्यानं दिनांक 4 जुलै रोजी वनिता यांची प्रकृती आणखीनच खालावली. त्या दिवशी वनिता यांना लोणी येथील प्रवरा रुग्णालयामध्ये नेण्यात आलं. डॉक्टरांनी तेथे ॲडमिट करून घेतलं. औषधोपचार सुरू असताना 9 जुलै रोजी वनिता हरकळ यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूस फादर चंद्रशेखर गौडा हे कारणीभूत असल्याची फिर्याद संजय पंढरे यांनी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये दिली आहे. या फिर्यादीनुसार गौडांविरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम 106(1) सह महाराष्ट्र जादूटोणा प्रतिबंधक अधिनियम 2013च्या कलम 3(2) नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार हे करतायत. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.